मित्रो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रो, बारावीच्या परीक्षा सुरू झालेल्या आहेत आणि दहावीच्या परीक्षा ऐन तोंडावर आलेल्या आहेत. बारावीच्या परीक्षा ह्या विद्यार्थ्यांसाठी नवीन नसल्या, म्हणजे दहावीची परीक्षा ही प प्रथम बोर्डाची असते आणि बारावीच्या परीक्षेला सामोरे जाताना त्या विद्यार्थ्यांना निदान दहावीच्या परीक्षेचा अनुभव असतो. त्यामुळे त्यांच्यावर एवढं मानसिक दडपण नसतं जेवढं दहावीच्या मुलांवर असतं. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे बोर्डाचं परीक्षा म्हणजे खूप काही असतं, स्ट्रिक्ट स्ट्रिक्ट असतं वगैरे वगैरे, असे काही समज पसरलेले आहेत. मित्रांनो, या परीक्षेबाबत आपण जाणून घेऊया आणि परीक्षेला सामोरे जाताना नेमकं काय केलं पाहिजे याच्याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. तर महत्त्वाचं म्हणजे गेल्या काही वर्षांमध्ये कॉपीचं प्रमाण प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे. तर मी तुम्हाला पहिलाच सल्ला देतो की तुम्ही प्रॉपरली आत आत्तासुद्धा ह्या घडीलासुद्धा मी दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी सांगतो आहे, कारण बारावीची परीक्षा ऑलरेडी सुरू झालेली आहे, त्याचे काही पेपर्सही झालेले आहेत. दहावीच्या विद्यार्थ्यांना मी सांगतो की तुम्ही आत्तासुद्धा तयारीला लागलात आणि प्रॉपर तयारी केलात, व्यवस्थित तुम्ही स्वतः एक वेळापत्रक बनवून, परीक्षेचं वेळापत्रक बनवून ज्या पेपर्सना सुटी आहेत त्या पेपर्सच्या अगोदर सुटी आहे, ज्या पेपर्सच्या अगोदर सुटी आहे त्या ठिकाणी त्या त्याचा अभ्यास त्या दरम्यान करून आता परीक्षा सुरू होण्या अगोदर तुम्ही ज्या परीक्षे ज्या पेपर्सना सुटी नाही आहे किंवा कमी सुटी आहे किंवा ज्या पेपर्सची आपल्याला तयारी करावी लागणार आहे त्या पेपर्सकडे आता थोडाफार जास्त लक्ष देऊन तुम्हीही स्वतःचं टाईमटेबल आखून अभ्यास जर केला तर कोणतीही गोष्ट कठीण नाही. अजूनसुद्धा वेळ हातातून गेलेली नाही आहे मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे बा बोर्डाची परीक्षा म्हणजे खूप काही कठीण असते, खूप स्ट्रिक्ट असते. ह्या गोष्टी तुम्ही मनातून काढून टाका. स्ट्रिक्ट असते, प्रत्येक परीक्षा ही स्ट्रिक्टच असते. कुठल्याही परीक्षेला तुम्हाला कॉपी करण्याचा अधिकार दिलेला नाही आणि कुठल्याही परीक्षेला तुम्हाला काही गैरप्रकार करण्याचा अधिकार दिलेला नाही. त्यामुळे प्रत्येक परीक्षा ही स्ट्रिक्टच असते. बोर्डाच्या परीक्षेला काही नियम असतात, त्या नियमाची अंमलबजावणी आपल्याला करायला लागते. म्हणजे त्या तुम्हाला तुमच्या शिक्षकांनी ते सांगितलेले असेल. मी फक्त आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगणार आहे की परीक्षेला निर्भयपणे सामोरे जात जायचं कसं. तर तुम्ही सुरुवातीला आतापर्यंत बऱ्याच जणांचं रिव्हिजन झालेलंही असेल, पण ज्यांचं झालेलं नाही त्याने त्यांनासुद्धा सांगतो की कुठलंही टेन्शन घेऊ नका. तुम्ही जर टेन्शन जेवढं घ्याल तेवढं तुमचा अभ्यासातला जे हे आहे अभ्यास तर करता येणारच नाही तुम्ही टेन्शन घेतलात तर. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर टेन्शन घेतलात तर परीक्षेमध्ये तुम्हाला काहीच आठवणार नाही. त्यामुळे टेन्शन घेणं सोडून द्या. आता हे मीही समजू शकतो की मी सांगायला ठीक आहे टेन्शन घेऊ नका म्हणून, पण ज्याला टेन्शन येतं त्याचं त्याला कळतं, हे ही गोष्ट खरी आहे. पण तुम्हाला त्याच्यावर एक तोडगा सांगतो. दहावीची एक एक परीक्षा आयुष्यात ही एकच परीक्षा नाही आहे. आयुष्यात आपण प्रत्येक वेळी प प्रत्येक क्षणाक्षणाला आपण परीक्षा वेगवेगळ्या देत असतो आणि त्या परीक्षेत आपण उत्तीर्ण होत असतो, त्यामुळेच आपण आयुष्यात पुढे जातो. त्यामुळे ही परीक्षा म्हणजे आज झालेली फायनलच परीक्षा आहे ना असं नाही, असं समजून परीक्षेला सामोरे जा.
मित्र, कोणताही पेपर आता कसं असतं, स्कोरिंग करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांना खूप स्कोरिंग करायचं आहे, ब्याण्णव, पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव टक्के मार्क्स मिळवायचे आहेत, त्यांना एखादा पेपर कठीण गेला की ते खूप टेन्शनमध्ये येतात. तर असं कधीही करू देऊ नका. जो पेपर झाला त्याचा विचार करायचा नाही आणि दुसऱ्या पे पेपरवर लक्ष केंद्रित करायचं. असं जर तुम्ही केला तर पुढचा पेपर तुम्ही अधिक चांगलेपणाने लिहू शकाल, अधिक फ्रीली लिहू शकाल. मित्रो, बोर्डाची परीक्षा म्हणजे दुसरी तिसरी काही नाही, आपली रेग्युलर परीक्षा आहे, वार्षिक परीक्षा आहे असं समजून या परीक्षेची तयारी करा आणि या परीक्षेला तसंच सामोरं जा. मित्रो, या परीक्षेसाठी एक महत्त्वाचं म्हणजे गेल्या काही वर्षांमध्ये मी मगाशीच म्हटलं की कॉपीचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे हे गैरप्रकार रोखण्याचं एक मोठं आव्हान शिक्षण मंडळासमोर आहे, शिक्षण बोर्डासमोर आहे. या दृष्टिकोनातून त्यांनी काही नियम असे केलेले आहेत की काही ठिकाणी सी सी बऱ्याच ठिकाणी सी सी टी व्ही लावण्यात आलेले आहेत, पोलीस बंदोबस्त तर असतोच, भरारी पथकांची नियुक्ती केलेली आहे. तर निर्भयपणे सामोरे जा तुम्ही काही या म्हणून मी तुम्हाला म्हटलं की कुठल्याही आपण कॉपी करू आणि पास होऊ ही स्वप्न रंजित करा. जर कॉपी कराय केली तर आपण पास होऊ असे जर तरच्या गोष्टीवर राहू नका. भविष्यकाळ आपण आपला ठरवायचा असतो, तो कॉपीनं ठरवायचा नसतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे एकदम आजसुद्धा तुमच्या हातात खूप वेळ आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मी सांगायचं गोष्ट आहे तर तुमच्या तुमच्या हातात खूप वेळ आहे. त्यामुळे आत्तापासून योग्य ती तयारी करा. आपल्याला ठर आपण आत्ताच मनाशी आता व्हिडिओ तुम्ही पाहताय, आत्ताच मनाशी ठरवा की मी कुठलीही कॉपी करणार नाही, मी कुठला गैरप्रकार करणार नाही आणि जे काय मिळवेन मार्क्स ते माझे हक्काचे असतील, माझ्या श्रमाचे असतील, माझ्या कष्टाचे असतील. हे स्वतःच्या मनाशी ठरवा आणि परीक्षेला सामोरे जा. मित्रांनो, कोणतीही परीक्षा ही आयुष्यातली, मगाशीच म्हटलं तुम्हाला, शेवटची परीक्षा कधीच नसते किंवा ती पहिली परीक्षासुद्धा नसते. आपण प्रत्येक वेळी प्रत्येक मिनिटाला परीक्षा वेगवेगळी देत असतो. त्यामुळे ही परीक्षा आपल्यासाठी काही नवीन नाही असं विचार मनाशी धरून परीक्षेला सामोरे जा. आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही परीक्षेचं टेन्शन घेऊ नका. टेन्शनने मुलं खूप आत्महत्या करतात, तर असं कधीही करू नका मित्रांनो. आपल्याला मिळाला माणसाचा जन्म आपल्याला आणि तुमचं विद्यार्थी आयुष्य हे फक्त आणि फक्त परीक्षा देण्यासाठी ना, त्याच्या पलीकडे खूप गोष्टी आहेत ज्या आपण सायमल्टेनियसली त्या त्यावेळी आपण त्या गोष्टी एन्जॉय करीत असतो. तर माणसाचं आयुष्य हे खूप लाख मोलाचं आयुष्य आहे, त्याला असं वाया घालू नका. आणि आज तुम्ही जर कष्ट केलात, आज तुम्ही योग्य मार्गाने गेला तर तुम्ही प्रगतीच्या दिशेनं, निरंतर प्रगतीच्या दिशेनं पाऊल टाकता. आता तुम्ही म्हणाल की खूप एक जण माणूस होता, समोरचा एक विद्यार्थी होता, तो कॉपी करून नव्याण्णव टक्के मार्क्स मिळवले, पंच्याण्णव टक्के मार्क्स मिळवले. पण मित्रांनो, लक्षात ठेवा, माझ्यावर विश्वास ठेवा की जेव्हा तुम्हाला आपण हे शिकतोय तर आपलं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आपल्याला चांगली नोकरी मिळावी, आपल्याला चांगला व्यवसाय करता यावा, यासाठी आपण ह्या गोष्टी शिकत असतो, आपण परीक्षा देत असतो. तर ज्यावेळी तुम्हाला तिथे परीक्षेला जा जेव्हा तुम्हाला नोकरीला जाण्याची वेळ येईल तेव्हा तुमची तिथे कुवतच पाहिली जाते. तुमच्या सर्टिफिकेट्सवर दहावीमध्ये, बारावीमध्ये किंवा पदवीमध्ये किती मार्क्स पडले हे पाहिलं जात नाही. तिथे तुम्हाला इंटरव्ह्यू द्यावीच लागते आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही किती कसे सामोरे जाता याच्यावर तुमचं पुढचं यश ठरतं. म्हणजे तुम्ही बा दहावी बारावी पास झालात चांगल्या गुणाने, पदवी चांगली मिळवलात की म्हणजे तुमचं आयुष्यातलं एम संपला, आयुष्याचं उद्दिष्ट संपलं असं होत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, आजपासून स्वतःच्या शरीराला, स्वतःच्या मनाला सवय लावा की आपल्याला कष्ट करूनच पुढं जायचं आहे. ही सवय लावा, तुम्ही नक्की आयुष्यात यशस्वी व्हाल. मित्र हो, या परीक्षेसाठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा. तुमच्या सर्वांच्या तोंडून सर्वांच्या आयुष्यात एक नक्की गोड बातमी घेऊन येईल एवढे एवढे मला आशा आहे, मला अपेक्षा आहे आणि मला विश्वाससुद्धा आहे. मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.